मित्रांनो, नक्कीच आपण जरी काल पहिले सांगितलं असेल की बकासूर आणि टेंटेन सरकारचा सर्जा असेल, मथुर आणि चिमणे असेल, सर्जा 8500 वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत मानघरचं वादळ किंवा सासवडचा बादल असेल, अशा बऱ्याचशा चर्चा रंगायला लागल्यात किंवा घोटचा सर्जा आणि त्याच्यासोबत कारुंडी एक्सप्रेस चिके असेल, अशी तरणीबाण खोंड असेल, असे बरेचसे पैरे आपण जरी काल रिव्हील केले असतील तरी पण ते रिव्हील केलेल्या पैऱ्यामध्ये सुद्धा उद्या आपल्याला बरेचसे धप्पे पडणार आहेत. कारण सकाळी काय फोन झाले त्यानंतर नक्कीच असं कळतं की काही महत्वाच्या पायऱ्यामध्ये बरेच मोठे धप्पे पडणार आहेत आपल्याला. आपण जरी काल हे पैरे मथुर आणि चिमण्या 100% पडणार, बकासुर आणि सर्जा टेन टेन 100% पडणार, पण याच्यामध्ये 99.99% धप्पे पडणार आहेत असं कळालेलं आहे. म्हणजे आता काय झाले, पैऱ्यांचा पहिला खेळ पैऱ्यांचा इतका जबरदस्त असायचा की पहिले चार चार पाच पाच मैदाने लोक पैरे तशीच ठेवायची, पण आता दर मैदानाला पैरा चेंज. आता आदल्या दिवशी काय मैदानात जासपर्यंत फाटीवर गाडी झोपसपर्यंत कोणता पैरा कुठल्या पैरा ते कळतच नाही. त्यामुळे नक्कीच उद्या होणाऱ्या मैदानात जरी एखादा धप्पा पडला आणि आपण काल सांगितलेल्या पायऱ्यामध्ये जर काही चेंजेस झाला तर त्यासाठी पण तुम्ही मन मोठं करून माफ करावं एवढीच विनंती करतो. आणि तुम्ही जे प्रेम करताय त्यासाठी पुन्हा एकदा मनापासून आभार. आणि जर आपण जे सांगितलेलीच पैरे जर गाडी पळाली मग काय नादच खुळा, म्हणजे बकासूर आणि सर्जा टेन टेन पळाला तर नाद खुळा, मथुर आणि चिमण्या पळाला तर नाद खुळा, सासवडचा बादल आणि सर्जा वेगाचा शेवट पळाला किंवा कारुंडी एक्सप्रेस चिक्या आणि गोडचा सर्जा पळाला, असे जे टॉपचे रती महारथी पळाले मग मैदानाला रंगत वाढणार आहे. म्हणजे अजून बरीचशी बैल आहेत जी मैदानात आपल्याला दिसतील वर्चस्व गाजवताना. कॉकटेल असेल, पिस्टन 2211 असेल, बलमा असेल, त्यानंतर महाराज असेल, अशी बरीचशी अजून टॉप नंदी आहेत की जी आपल्याला मैदान गाजवताना दिसतीलच दिसतील. बघूया काय होते तरी पण धप्पा पडला तर माफ करा एवढंच बोलतो.